पिंपरीतील सामाजिक कार्यकर्ता नकुल भोईर हत्या प्रकरणामध्ये आता नवा ट्विस्ट समोर आलाय. नकुलची हत्या त्याची पत्नी चैतालीने एकटीने नाही तर तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार या दोघांनी मिळून केल्याचं समोर आलंय. अनैतिक संबंध आणि आर्थिक वादातून हे सगळं घडलंय. मात्र ही सगळी स्टोरीज चक्रावून सोडणारी आहे. नकुल खरं तर पिंपरी चिंचवडमध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून सर्वांना परिचित होता. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी सुद्धा होता. आपल्या बायकोला आगामी महापालिका निवडणुकीत उभं करण्यासाठी त्याची तयारी सुद्धा सुरू होती. अनेक कार्यक्रमांमधून तो तिला प्रोजेक्टही करत होता. त्या अनुषंगाने PCMC भागामध्ये मोठा जनसंपर्क होता. पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये तो ॲक्टिव्ह होता. हे सगळं एका बाजूला असतानाच त्या दोघांबद्दल माहिती घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. नकुल आणि चैताली यांचं खरं तर लव्ह मॅरेज. नकुल मूळ चिंचवडचा तर चैताली खानदेशातली. दोघांना दोन लहान गोंडस लेकरही झाली, पण संसारात शांतता कधीच नव्हती. दोघांमध्ये कायम वाद व्हायचे. नकुल चैतालीवर संशय घ्यायचा असंही बोललं जात असताना समोर आलेली माहिती खरं तर हादरवणारी आहे. 38 वर्षीय नकुल, 28 वर्षीय चैताली आणि 21 वर्षीय सिद्धार्थ पवार यांच्यात लव्ह ट्रायंगल होता. 23 सप्टेंबर म्हणजे ज्या दिवशी नकुलचा खून झाला त्या दिवशी दुपारी सुद्धा त्यांच्यामध्ये मोठी वादावादी झाली. चैतालीने सिद्धार्थ सोबत मिळून एका आर्थिक व्यवहारामध्ये सहभाग घेतला आणि त्यावरून नकुल भयंकर संतापला. हेच प्रकरण सेटल करण्यासाठी त्याने सिद्धार्थला संध्याकाळी बोलवलं. त्यांच्या घराच्या अगदी शेजारी महापालिकेच्या अधिकृत वास्तूमध्ये त्यांचं अनधिकृत ऑफिस होतं आणि तिथल्याच आतमधल्या केबिनसारखा ते उपयोग करत होते आणि तिथेच तिघंजणं बसले. तिघांनी एकत्रित ड्रिंक करायला सुरुवात केली. चर्चा सुरू होती आणि त्यामध्येच वादाला सुरुवात झाली. नकुलने दारूच्या अंमलातच चैतालीवर हात उगारला आणि सिद्धार्थला त्याचा राग आला. नकुल आधीच या दोघांपेक्षा जास्त दारू प्यायला होता. त्याच नशेत त्याला झोप लागली आणि सिद्धार्थने चैतालीच्या ओढणीने त्याचा गळा आवळून खून केला. जरा शुद्धीत आल्यानंतर दोघांनाही आपल्याकडून काय झालंय हे लक्षात आलं आणि प्रेमाच्या भरात चैतालीने सगळा आरोप स्वतःवरती घेतला. तिने पोलिसांना फोन केला, खुनाची कबुली दिली आणि सिद्धार्थचं नाव सुरुवातीला या प्रकरणात कुठेच आलं नाही. चैताली जरी तरुण आणि धडधाकट असली तरी एकट्या नकुलला संपवू शकेल इतकी ताकदवान नक्कीच नव्हती. त्यामुळे दुसरं तिथे कोणीतरी उपस्थित होतं असं पोलिसांना सुरुवातीपासूनच वाटत होतं. दुसरा मुद्दा म्हणजे चैतालीच्या फोनवरून काही तास आधी सर्वात जास्त कॉल सिद्धार्थलाच गेले होते, पण तो या चित्रामध्ये कुठेच दिसत नव्हता. नकुलच्या PM रिपोर्टमध्ये खरं तर सत्य समोर आलं. चैतालीने पोलिसांना सांगितलं त्यापेक्षाही बराच वेळ आधी त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. तिने सांगितलेल्या काही गोष्टी एकमेकांशी जुळतही नव्हत्या आणि म्हणूनच पोलिसांनी त्यांच्या स्टाईलने तिची चौकशी केली आणि ती पोपटासारखी बोलू लागली. पोलिसांनी 21 वर्षाच्या सिद्धार्थ दीपक पवारला ताब्यात घेतलं. आता या प्रकरणातले अनेक अपडेट समोर येतील, ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण या सगळ्यामध्ये नकुल चैतालीच्या 2 आणि 5 वर्षांच्या चिमुरड्यांचा काय दोष होता?